नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मित्रांनो, बुद्ध धम्माच्या इतिहासात एक अशी रात्र आली होती जेव्हा निसर्ग शांत होता आणि लाखो अनुयायांच्या डोळ्यात पाणी भरलं होतं. एक अशी घोषणा जिने तथागतांचा सर्वात लाडका आणि सावलीसारखा सोबत राहणारा शिष्य आनंद याला ढसाढसा रडायला लावलं. असं काय घडलं होतं त्या रात्री? तथागतांनी स्वतःच्या हाताने आपलं भिक्षापात्र कोणाला आणि का दान केलं? आज आपण आपल्या विशेष व्हिडिओ सिरीज बारा पौर्णिमांच्या रहस्यमधील पहिल्या भागात जाणून घेणार आहोत येणाऱ्या एक फेब्रुवारीच्या माघ पौर्णिमेचा तो थरारक आणि भावूक इतिहास. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्हाला धम्मप्रचाराच्या एका महान त्यागाची गोष्ट समजणार आहे. माघ पौर्णिमेचा इतिहास खूप जुना आणि गौरवशाली आहे. तथागत बुद्ध जेव्हा राजगृह येथील वेळुवन आरामात होते तेव्हा याच दिवशी एक मोठी घटना घडली. उपतिस्स आणि कोलित नावाचे दोन महान विद्वान तरुण, जे पुढे सारीपुत्त आणि महामोगल्लायन म्हणून ओळखले गेले, त्यांनी आपल्या दोनशे पन्नास अनुयायांसह बुद्धांकडून धम्मदीक्षा घेतली. बुद्धांनी त्यांना आपले अग्रश्रावक म्हणून घोषित केलं. संघटित धम्मप्रचाराची खरी पायाभरणी याच माघ पौर्णिमेला झाली होती. पण या तिथीचा संबंध पुढे बुद्धांच्या आयुष्यातील एका अत्यंत दुःखी क्षणाशी जोडला गेला. बुद्धांच्या वयाची ऐंशी वर्ष पूर्ण होत होती. वैशालीजवळील चापल चैत्यात बुद्ध विश्रांतीसाठी थांबले होते. तिथेच त्यांनी मार याला उद्देशून एक कठोर निर्णय घेतला. तथागतांनी आनंदाला बोलावले आणि सांगितले, आनंदा, आता इथून बरोबर तीन महिन्यांनी वैशाख पौर्णिमेला तथागत या देहाचा त्याग करतील. ही घोषणा म्हणजे वज्रघातासारखी होती. आनंदाला आपला शोक अनावर झाला. जो महामानव जगाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवत होता तो आता स्वतःच हे जग सोडून जाणार होता. माघ पौर्णिमेची ती रात्र वैशालीच्या मातीसाठी खूप जड झाली होती. तथागत जेव्हा वैशाली सोडून कुशीनगरकडे जाण्यास निघाले तेव्हा तिथले लिच्छवी लोक रडत रडत त्यांच्या मागे येऊ लागले. त्यांना आपल्या बुद्धांना सोडून द्यायचं नव्हतं. लोकांचे हे अफाट प्रेम पाहून तथागतांनी त्यांना शांत करण्यासाठी एक अनमोल वस्तू दिली आणि ती म्हणजे त्यांचे स्वतःचे भिक्षापात्र. हे तेच भिक्षापात्र होते ज्यातून बुद्धांनी आयुष्यभर भिक्षा ग्रहण केली होती. लिच्छवींनी त्या पवित्र भिक्षापात्रावर एक भव्य केसरिया स्तूप उभारला, जो आजही इतिहासाची साक्ष देतो. माघ पौर्णिमा ही त्या विरहाची आणि त्यागाची साक्ष देणारी रात्र आहे. बुद्धांनंतर धम्माची धुरा आनंद स्थविरांनी सांभाळली, पण त्यांच्या निर्वाणाची गोष्टही तितकीच अंगावर शहारे आणणारी आहे. जेव्हा आनंदांना समजले की त्यांची वेळ जवळ आली आहे तेव्हा मगध आणि वैशाली या दोन राज्यांमध्ये त्यांच्या अस्थींसाठी वाद निर्माण झाला. कोणाचेही मन दुखवले जाऊ नये म्हणून आनंद स्थविरांनी गंगेच्या पात्रात दोन राज्यांच्या सीमेवर ध्यानस्थ बसून स्वतःच्या शरीराचा त्याग केला, जेणेकरून त्यांची राख दोन्ही राज्यांना समान मिळेल. शिष्यांचा हा त्याग सुद्धा आपल्याला माघ पौर्णिमेच्या त्या महान वारशाची आठवण करून देतो.
तर मित्रांनो, माघ पौर्णिमा आपल्याला शिकवते की अनित्यता हा जगाचा नियम आहे. बुद्ध गेले, पण त्यांनी दिलेला धम्म आजही आपल्याला मार्ग दाखवतोय. तर ही होती माघ पौर्णिमेची गाथा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बारा पौर्णिमेच्या या सिरीजमध्ये पुढच्या भागात आपण पाहणार आहोत फाल्गुन पौर्णिमेचा इतिहास. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या Buddha Saar चॅनलला सबस्क्राईब करून धम्मकार्यात सहभागी व्हा. भवतु सब्ब मंगलंग. नमो बुद्धाय.